दूध उत्पादक शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली Indian agro high speed Kadba Kutti machine. शेतकरी बंधूंनो, तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर असलेली ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. हिला कन्व्हेअर बेल्ट आहे. कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल ढकलायची गरज नाही, चारा ॲटोमॅटिक समोर ओढला जातोय. कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम तुम्ही या ठिकाणी करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन आपल्यासाठी लॉन्च करण्यात आली आहे. तर सर्वच ॲडव्हान्स फीचर्स एकाच मशीनला असलेली ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन एक तासात एक टन चारा कुट्टी करते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या कडबा कुट्टी मशीनचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुट्टी करून पहा आणि आवडले की डायरेक्ट बुक करून घेऊन जावा किंवा ऑनलाईन जरी बुकिंग केलं तरी डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळते. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे.